केरळच्या कासारगोड मतदारसंघात evm अर्थात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची मॉक पोलिंग चालू होती. या तपासणी दरम्यान केरळमधील यू डी एफ आणि एल डी एफच्या उमेदवाराच्या पोलिंग एजंटनं असा दावा केला की चार मशीन्सवर फक्त एक वेळा मतदान करण्यात आलं होतं, तेव्हा व्ही व्ही पॅटमध्ये भाजपला दोन मतं पडली. या मतदारसंघातील सर्व एकशे नव्वद मशीन्स चेक करण्यात आल्या. त्यातील चार मशीन्सवर एका मताच्या बदल्यात व्ही व्ही पॅटमध्ये दोन मतं रेकॉर्ड झाली होती. त्यामुळे मशीन्समध्ये घोळ आहे, evm हॅक होतात यासारख्या चर्चांना पुन्हा एकदा सुरुवात झाली. आता अशा चर्चा काही पहिल्यांदाच होत नाहीयेत. गेल्या अनेक वर्षात evm हॅक होतात, त्यामुळे त्या बदलून पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर किंवा मतपत्रिकांवर मतदान घ्या अशा मागण्या केल्या जातात. अमुक एक पक्ष evm शिवाय ग्रामपंचायत सुद्धा जिंकू शकत नाही. अमुक एक पक्ष इतक्या जागा जिंकला तर मॅच फिक्स होती असं समजा, अशी वक्तव्य करून निवडणूक प्रक्रियेभोवती संशय निर्माण केला जातो. आता सुद्धा सुप्रीम कोर्टात व्हीव्हीपॅटमध्ये रेकॉर्ड होणारे सर्वच्या सर्व म्हणजे शंभर टक्के स्लिप मोजण्यात याव्यात अशी मागणी करणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. सोळा आणि अठरा एप्रिलला यावर सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टानं याबाबत आपला निकाल राखून ठेवलाय. पण नक्की ही सुनावणी होती कशासाठी आणि सुनावणी दरम्यान नक्की काय झालं आणि खरंच शंभर टक्के स्लिप मोजणं शक्य आहे का, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला सुप्रीम कोर्टात दाखल असलेल्या याचिकेत नक्की काय मागणी करण्यात आली होती ते जाणून घेऊयात. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात evm द्वारे देण्यात येणाऱ्या मतांचं voter verifiable paper audit trail अर्थात व्हीव्हीपॅटमध्ये पडणाऱ्या स्लिपशी जोडण्यात यावं अशी मागणी करणारी याचिका असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेनं केली होती. आता ही सगळी भानगड काय ते समजून घेण्यासाठी मतदान करताना काय काय गोष्टी पार पडतात ते समजून घेऊयात. तुम्ही मतदानाला मतदान केंद्रात जाता तेव्हा आधी मतदार यादीमध्ये तुमचं नाव तपासलं जातं, त्यानंतर तुमचं ओळखपत्र तपासलं जातं. ओळख पटल्यानंतर तुमच्या बोटाला शाई लावली जाते. त्यानंतर आपण मतदान करण्यासाठी evm मशीनकडे जातो तेव्हा मतदान केंद्रातील अधिकारी त्यांच्या जवळ असलेल्या कंट्रोल युनिटवरून evm machine सुरू करतो आणि आपल्याला आपलं मत नोंदवायला सांगतो. त्यानुसार आपण आपलं मत नोंदवतो. त्यानंतर बीप असा मोठा आवाज होतो, म्हणजे आपलं मत नोंदवल्या गेल्याचं हे स्पष्ट होतं. पण हे मत आपण दिलेल्या उमेदवारालाच पडलंय का हे कसं कळतं? तर evm मशीनच्या बाजूला एक मशीन ठेवलेलं असतं, त्याला vvpat असं म्हणतात. त्यावर एक छोटी काच बसवलेली असते. आपण मतदान केल्यानंतर त्या काचेच्या आत असलेली लाईट लागते आणि आपण ज्या व्यक्तीला मतदान दिलंय त्याच व्यक्तीला हे मतदान पडलंय का त्याच्या नावाची स्लिप आपल्याला सात सेकंदासाठी दिसते आणि मग स्लिप आपोआप कट होऊन त्या मशीनमध्ये पडते. त्यावरून आपण दिलेलं मत हे आपल्याच उमेदवाराला मिळालंय हे स्पष्ट होतं. मतदानाच्या दिवशी जेव्हा शेवटचं मतदान पार पडतं तेव्हा मशीन सील बंद केल्या जातात. त्यानंतर संबंधित बूथवर किती मतदान झालं हे पोलिंग बूथवरील निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि पक्षाचे किंवा उमेदवाराचे पोलिंग एजंट क्रॉस चेक करतात.
ही माहिती फॉर्म सतरा सी मध्ये नोंद केली जाते. म्हणजे मतदान झाल्याच्या दिवशीच पक्षांना माहिती असतं की एखाद्या बूथवर किती मतदान झालेलं आहे. आता येऊयात मतमोजणीच्या दिवसाकडे. मतमोजणीच्या दिवशी फक्त evm मशीनमधील मतं मोजली जातात. ही मतं फॉर्म सतरा सी मध्ये नोंद करण्यात आलेल्या मतांसोबत जोडून पाहिली जातात. या दोन्हीमध्ये काही तफावत असेल तर उमेदवार व्हीव्हीपॅटमधील स्लिपसोबत ही मतं क्रॉसचेक करण्याची मागणी करू शकतात. सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार एकोणीसच्या निकालानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील रँडमली कोणत्याही पाच vvpat मशीनमधील मतं evm सोबत जुळवून पाहिली जातात. आपल्याकडे साधारणतः एका लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ असतात. त्यामुळं एका लोकसभेत तीस vvpat मशीनसोबत जुळवणी केली जाते. आता याच मुद्द्यावर आक्षेप घेऊन प्रत्येक मतदारसंघात evm आणि vvpat मधील मतांचं शंभर टक्के क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याची मागणी असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेनं केली होती. याशिवाय व्हीव्हीपॅटमध्ये जेव्हा पक्षांच्या सिम्बॉलनुसार माहिती अपलोड केली जाते त्या सॉफ्टवेअरबद्दल माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही असा याचिकाकर्त्यांचा आक्षेप होता. त्यामुळे या सॉफ्टवेअरमध्ये देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. याशिवाय त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे पेक्षा जास्त मतदारसंघात फॉर्म सतरा सी आणि evm मधील मतं मॅच झाली नाहीत असा आरोप केला होता. या सगळ्या आरोपांना निवडणूक उपआयुक्त व्यास यांनी उत्तरं दिली. या संदर्भात निवडणूक आयोगानं कोर्टासमोर चौदा पानांचं शपथपत्र देखील सादर केलं. याचिकाकर्त्यांनी ज्या सॉफ्टवेअरवर प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल माहिती देताना निवडणूक आयोगानं असं सांगितलंय की मतदानाच्या सात दिवस आधी उमेदवाराच्या पोलिंग एजंटसमोर हे सॉफ्टवेअर vvpat मशीनमध्ये अपलोड केलं जातं. ही मेमरी फक्त चार एम बीची असते. या मेमरीमध्ये कोणतं बटन कोणत्या उमेदवारासाठी आहे फक्त याचीच माहिती असते. त्यानंतर त्या पोलिंग एजंटसमोर ट्रायल घेतली जाते. मशीनवर असलेली सर्व बटन्स चेक करून त्याच व्यक्तीला मतदान पडतंय का हे चेक केलं जातं. यात काहीही चूक आढळून आली तर ती मशीन लगेच बदलली जाते. आता ही झाली पहिली ट्रायल. याशिवाय मतदानाच्या दिवशी देखील मतदान सुरू होण्यापूर्वी दुसरी ट्रायल घेतली जाते. यामध्ये पुन्हा एकदा जे बटन दाबलंय त्याच व्यक्तीला मतदान पडलंय का हे देखील तपासलं जातं. याशिवाय मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचा घोळ करता येत नाही यावर देखील निवडणूक आयोगानं लक्ष वेधलं. जो इंजिनियर मशीन बनवतो त्याला माहिती नसतं की ही मशीन कोणत्या राज्यात, कोणत्या मतदारसंघात आणि कोणत्या पोलिंग बूथवर जाणार आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा घोळ होण्याची शक्यता नाही यावर निवडणूक आयोगानं भर दिलाय. evm आणि फॉर्म सतरा मधील मतांमध्ये तफावत याबद्दल बोलताना निवडणूक आयोगानं सांगितलंय की ज्या ॲपवर मतदानाची माहिती अपलोड केली जाते त्यावरील आकडेवारी घेऊन मतांमध्ये तफावत असल्याची खोटी माहिती पसरवली जाते. माहिती अपलोड करायला वेळ लागू शकतो आणि ती अपलोड करताना मानवी चुका देखील होऊ शकतात असं निवडणूक आयोगानं सांगितलंय. याशिवाय निवडणूक आयोगानं आतापर्यंत एक्केचाळीस हजार सहाशे एकोणतीस vvpat machine randomly crosscheck केल्यात. यामध्ये चार कोटीपेक्षा जास्त स्लिप्स evm सोबत जोडून पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये एकही वेळा चूक आढळून आलेली नाहीये. जिथे चूक आढळून आली तिथे ट्रायल वोट डिलीट केलेलं नसल्यामुळं एक ते दोन मतांचा फरक आढळलाय असं निवडणूक आयोगानं सांगितलंय.
याचिकाकर्त्यांच्या प्रमुख मागणीबद्दल बोलताना जर evm आणि vvpat मधील मतांची शंभर टक्के जुळणी करायचं म्हटलं तर निकाल देण्यासाठी काही दिवस लागण्याची शक्यता निवडणूक आयोगानं बोलून दाखवली आहे. कारण vvpat स्लिप या एटीएमच्या स्लिपपेक्षा देखील लहान असतात, त्या एकमेकांसोबत चिकटू शकतात. त्यामुळे एक पोलिंग बूथवरील एक हजार स्लिप मोजायला काही तास जातात. याशिवाय मतमोजणीच्या वेळी गडबड करून चालत नाही. निवडणूक अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव असतो, त्यामुळे मतमोजणीत देखील चुका होऊ शकतात. ही सगळी कारणं लक्षात घेऊन माणसांचा या प्रक्रियेत कमीत कमी हस्तक्षेप राहावा यासाठीच ईव्हीएमद्वारे मतमोजणी केली जाते असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. सुप्रीम कोर्टानं आता या प्रकरणी आपला निकाल राखून ठेवलाय. मात्र यावर टिप्पणी करताना निवडणूक प्रक्रियेचं पावित्र्य टिकलं पाहिजे, या प्रक्रियेबाबत लोकांना शंका असतील तर त्या दूर करण्यासाठी सर्व प्रयत्न केले पाहिजेत. याशिवाय तसे प्रयत्न केले नाहीत असं लोकांना वाटू नये यासाठी देखील पावलं उचलली पाहिजेत असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. याचिकाकर्त्यांना देखील सुप्रीम कोर्टानं सुनावलंय, प्रत्येक गोष्टीवर शंका घेतली जाऊ शकत नाही असं सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्यांना सांगितलंय. निवडणूक प्रक्रियेवर वारंवार संशय घेतल्यानं लोकांचा देखील या प्रक्रियेवरचा विश्वास कमी होत असल्याचं दिसतंय. सी एस डी एस लोकनीतीच्या सर्वेमध्ये देखील निवडणूक आयोगावरचा विश्वास कमी झालेल्यांच्या संख्येत दुपटीनं वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हा विश्वास वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाला देखील प्रयत्न करावे लागणार आहेत. तसंच जे शंका उपस्थित करतात त्यांच्या शंका दूर करण्याचं देखील काम करावं लागणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, evm आणि vvpat मध्ये पडणाऱ्या मतांचं शंभर टक्के मॅचिंग केलं पाहिजे का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.